हे मस्त. आता आपण चाललोय समुद्रावर, कारण बोटी आल्यात ना, तर बोटी पाहण्यासाठी चाललो आता समुद्रावर.
आम्ही आहे बारीक वडे काढतात.
आणि मग तुम्ही मासे बघू शकता, bombil बघ किती किती छोटीशी छोटी हे आठशे रुपयाची मच्छी घेतलेली आहे मावशीने.
मच्छी
मासेच नाही मिळत आज समुद्राला. मासे खूप कमी आहेत बोटीला आणि त्या मासे पण एवढे लहान लहान आहेत. bombil ते निर्ला बोलतात, ते सगळे निर्ले आहेत, म्हणजे एवढं क मासे एवढं कमी आहेत. आणि घेणारे खूप जण आले तर मासेला भाव पण जास्त आहे आता घेणं. bombil पण किती कमी आहेत, पूर्ण लहान लहान आहेत मासे. एवढं वजन घेऊन उचलायला लागते बघा. आणि पायरी पण खूप चिकट झालेले आहेत आणि चिकट पण झालेले आहेत. एवढं सांभाळून घेऊन जावं लागतं, विचार करा बघा. सगळं बुकट मासे आहेत बघा, एवढं कमी आहेत ना मासे, लहान लहान आहेत. हा समुद्राला समुद्रामध्ये तुफान वादळ वारा येऊन गेला नाही, सगळे मासे पण कमी झाले आहेत आणि सगळे लहान लहान मासे आले आहेत. म्हणजे bombil सगळं सुकट मासे बोलतात आम्ही त्याला, सुकट. मोठे bombil दिसतच नाही, एवढं मासे कमी झालेले आहेत. फाकट फाकट मासा.
मा गेल्याने ते मासे पण सगळं पळाले आहेत. मासे येतच नाही, कमी येते मासे. पण मासे पण त्यांचे बघू शकता तुम्ही, त्याला निर्ला बोलतात, सुकट ती मास ते मासे येतात. bombil वगैरे मोठे येतच नाही, कोळंबी bombil पापलेट वगैरे सगळं येतच नाही आता. विचार करा मासे किती कमी झाले आहे, म्हणजे किती मेहनत करावं लागते यांना बोटवाल्यांना. बघा सगळं होडीवरती आणा घेऊन जायचं, खाली उतरवायचं ना, एवढं मेहनत करून झालं तरी मासे त्यांना कमी मिळतात. विचार का, म्हणजे डिझेल खर्च पण निघत नाही, एवढे मासे कमी मिळतात. मावरा घेतल्यावर सगळं सगळं निवडा लागते, शॉर्टिंग करतात सगळे, सगळं मिक्स असते ना मासे, मग ते वेगळे काढतात बघा. हे कोळंबी वेगळी, हे bombil थोडे मोठे साईज आहेत पण नाही एवढे पण नाही मोठे साईज. आणि सगळं सुकट मांदे.
सुकटीचा पण उपयोग होतो.
आणि सुकटचा पण उपयोग होतो, कारण सुकट जे
तिची खिमटी करायची
आणि पावसाळ्यामध्ये आम्ही हे हेच खात होते मासे.
ना, सुकटीचे वडे.
विचार करा, पावसाळ्यामध्ये आम्हाला असेच bombil भेटत होते, या साईजचे आम्ही मासे खात होते पावसाळ्यात दोन महिने.
आणि आता ते फेकतात.
पावसाळ्यात आम्ही
ना आता फेकतात आम्ही आता.
पन्नासला पाच, पन्नासला सहा खात होते.
विचार करा, आला तरी आम्हाला त्यामध्ये मार्ग काढून आम्हाला थोडं जावं लागतंय, नाही तर आम्ही नाही गेले मग आमचं घर खर्च नाही चालणार कोळी लोकांचा. म्हणून आमचं बोटीवरच सगळं आमचं अवलंबून आहे. आणि जे मासे विक विकणारी महिला आहेत ते पण जे मासे घेऊन जाणार त्याच्यावर घर खर्च चालणार त्यांचं. आणि काही काहींना वाटतं की कोळी लोकांकडे खूप पैसा असतो, पण त्यांची मेहनत आणि त्यांचे किती कष्ट असतं त्यांचं ते त्यांना दिसून येत नाही कधी. हे कोणी चप्पल घातले तू?
दादाची
आणि तुझी चप्पल
नाही दादी
नाही आणले. दादा चप्पल दे.
याला पण कोणता पण डान्स चालतो.
ए ए ए पडेल चल.
माझा फक्त केलं मला.
ए ही मस्ती कर. ए चल. डॉन डॉन बोले तो डॉन पना. ए चा
मला मारू दाखव. तू थांब.
ए मला कशाला मारतो?
बाबा
भाई मस्ती करायला लागलाय याला खेळा.
बाबा बाबा किती राहायचं वाट बाबा दादा तो बाबा इथं चालेल बाबा
हा बेटा पलटी होईल असं वाटतंय मला. हे बघ रिक्स नको.
बाबा राजी तो जियो राजी तो दिली.
ऐ चप्पल उचल. घरी क्लासेस असतात आमच्या संध्याकाळच्या टायमाला, मग हा त्यांना त्रास देतो म्हणून मी याला बाहेर घेऊन येतो. दीड तास याला बाहेर आणावं लागते दीड, कारण आपल्यामुळे त्यांना त्रास नाही झाला पाहिजे क्लासेसला जे येतात मुलं त्यांना. आज मी आहे घरी आहे म्हणून मी घेऊन आलो, नाहीतर एनी टाईम माझी सासू घेऊन येते बाहेर त्याला खेळायला. जी क्लासला येतात मुलं ती गेल्यानंतर हा स्वतः बसतो अभ्यास करायला, मग याचा क्लास सुरू होतो. नाही रे, क्लासची मुलं सुटल्यानंतर हा क्लासला बसतो बा बाई आमचा.
बाबा.
या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या या चॅनलला. चला भेटूया आपण आता नवीन व्हिडिओमध्ये.